हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, म्हणजे शेवटच्या गुरुवार मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आहे. तर गुरुवार आहे ना, देवीला छानपैकी मी सजवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज पूजेची तयारी थोडीशी पूर्वतयारीच करून घेतलेली आहे, कारण काय होतं ना, मग पूजेच्या वेळी खूप धावपळ होते. म्हणून जे हे चौरंग मांडले आहेत ना, ते सुद्धा मी पहिलेच यांची सर्व तयारी करून घेतलेली आहे. तर रोजची देवपूजा, कामे सर्व काही आटपून घेतलेली आहे आणि आता पूजेची मांडणी मी करत आहे. तर सर्वप्रथम जी आपली सुरुवात असते ती म्हणजे दीप प्रज्वलनाने आणि अष्टदल कमल काढून त्याच्यावर मी हळदी कुंकू वाहून घेत आहे. देवी आईची तयारी करून घेत आहे आणि कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि कलशाला मी कलावा बांधून घेतलेला आहे. आणि हे जी 5 डहाळे आहे ना, ती पण आपण टाकून घ्यायची. आणि डहाळे जे असतात ना, ते तुटकी फाटकी नसली पाहिजे आणि चांगल्याच प्रकारची आपण डहाळे वापरली पाहिजे पूजेसाठी. आहे ना, मी छान अशी केळीची खांब मी आणली आहे. तर केळीची खांब आहे ना, मी बांधली नाही आहे आणि मस्त असे ग्लासमध्ये तांदूळ टाकून खांब उभी केली आहे. तर खांबामुळे पूजा आहे ना खूप छान दिसणार आहे. आणि जे मागचं बॅकग्राऊंड आहे ना, ते तर ते मी पहिलेचच आहे, लाईटिंग जे लावली होती ना तेच मी ठेवली आहे. कलशाला आता स्वस्तिक वगैरे काढून झालेलं आहे आणि आता मी जे श्रीफळ आहे ना ते ठेवून घेतलेलं आहे कलशामध्ये. आणि आता मी आईला वस्त्र घालणार आहे. तर छानपैकी असा हा पिवळ्या कलरचा वस्त्र मी आज इथे पूजेमध्ये वापरणार आहे. पूजेला लागणारे सर्व सामान हे एकदाच आणून ठेवलेलं आहे, कारण पूजेमधून सारखं सारखं उठावं लागत नाही, म्हणून तरी पण काहीतरी राहूनच जातं, तर उठावं तर लागतंच, काही ना काही राहून जातं. तर जो काही आपली बेसिक तयारी पूजेची असते ती सगळी झालेली आहे आणि केळीच्या खांबामुळे पूजा खूप सुंदर अशी दिसणार आहे. केळीच्या खांबामुळे खूप छान असं प्रसन्न वाटत आहे आणि खूप सुंदर अशी पूजा दिसणार आहे आजची. तर मार्गशीर्ष महिन्यात केळीच्या खांबाला पूजेमध्ये फार असं महत्त्व आहे.
जो वस्त्र आणि वस्त्राचा रंग किती छान आहे ना. आणि गुरुवार म्हणलं की या रंगाला खूप महत्त्व आहे, तर आपल्यासाठी पण हा रंग खूप शुभ आहे. आणि म्हणतात ना, गुरुवारी पिवळा रंग घातल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. तर असो, आणि हा कलर आहे ना खूप उठून दिसतो, म्हणून मला हा कलर खूप आवडतो. आणि गुरुवार म्हणलं की गुरुवारच्या सगळ्या गोष्टी मला करायला आवडते. देवी यायला थोडीशी हाईट द्यावी लागेल मला आणि मी तिथे चौरंग मांडलेलंच आहे हाईटसाठी. पहिले मी इथे पूर्वतयारी करून घेत आहे देवी आईची. हाईट दिल्यामुळे आहे ना देवी आई खुलून दिसणार मस्त अशी. मुखवटा पण पिवळ्याच कलरचा घालणार आहे आणि खूप छान असं देवी आईचं जे आजचं स्वरूप आहे ना ते खूप सुंदर दिसणार आहे. मी आहे ना आता देवी आईला दागिने घालून घेत आहे आणि दागिने मी मोतींची हार घातलेली आहे, कारण पिवळ्या कलरचा वस्त्र आहे ना, म्हणून जे आपलं गोल्डन ज्वेलरी असते ती उठून नाही दिसणार. तरी पण मी इथे एक ज्वेलरी ही गोल्डन पण यूज करणार आहे आणि छानपैकी देवी आईची अशी तयारी करून घेत आहे. दागिने घातल्यावर मी मुखवटा लावणार आहे, कारण काय होतं ना, सर्व व्यवस्थित होते आणि प्रत्येक गोष्ट अगदी प्री प्लॅनिंगनुसारच करावी लागते आणि या गोष्टी अगदी सोप्या होतात. कधी कधी काय होतं ना, आपल्याला एक गोष्ट घालायची असते, तर आपण व्यवस्थित प्लॅन नाही केलं तर त्याच्यासाठी जेवढं काम केलं आहे ना, तर ते तो पुन्हा आपल्याला करावा लागतो. कधी कधी होतं, माझ्यासोबत पण होतं. म्हणून मी तुम्हाला सांगते की बऱ्याच साऱ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की आपल्याला काय लावायचं आहे आणि त्याच्यानुसार सुरुवात करायची आहे. आज मी देवी आईला मुखवटा आणि वस्त्र हे एकाच कलरचे लावले आहे. देवी आईचं स्वरूप इतकं खुलून येत आहे की खूप छान, की म्हणजे इथून नजरच हटत नाही. देवी आईची तयारी करताना पण इतकं छान वाटत होतं ना मला की किती सजू आणि काय सजू असं झालं होतं. समोर जी मी देवी आईला गंगावन घालणार आहे ना, तर मी वेणी न घालता खुली ठेवणार आहे आणि याची देवी आईचं स्वरूप आहे ना ते खूप छान दिसणार आहे. आणि पूजेमध्ये काहीतरी वेगळं करायला आहे. आणि आज गंगावनामुळे देवी आईचं रूप जे आहे ना ते खूप खूप असं खूप छान असं खुलून येत आहे. आणि कलशाला आहे ना, म्हणजे मी देवी आईची स्थापना करणार आहे. पहिले मी प्रथम पूर्व तयारी करून घेतलेली आहे आणि आता देवी आईची मी स्थापना करून घेत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो गुरुवारचाच व्हिडिओ आहे, पण काही कारणामुळे मी आज हा व्हिडिओ अपलोड करत आहे.
असं होतं ना कधी कधी की आपण एवढे मग्न होतो देवीमध्ये, देवीचा शृंगार करण्यामध्ये किंवा देवीची पूजा करण्यामध्ये, तर तेव्हा माझ्या लक्षातच नव्हतं की देवीचं पूर्ण दिसत नाही आहे. तर असो, आपल्याला या गोष्टींची तयारी ही पहिलेच करून घ्यावी लागते आणि पहिलेच जर आपण प्री प्लॅनिंग केली तर व्यवस्थित सर्व गोष्टी हे व्यवस्थितच होतात. तर हे पहा तुम्ही, इतकी छान आता देवी आईचं स्वरूप दिसत आहे की खूप छान. आणि आता मी नाही का देवी आईची, गणपती बाप्पाची आणि भगवान विष्णूची आणि देवी लक्ष्मी मातेची मी ती स्थापना करणार आहे. हे जे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत आहे ना, ते तुम्ही नक्कीच करून बघा. खूप छान आणि खूप फलदायी हा व्रत आहे आणि नक्कीच या व्रताचे फायदे तुम्हाला मिळेल आणि आपल्या घरातसुद्धा एक प्रसन्नता वाढते. आणि मार्गशीर्ष महिना आपण जर पाळला तर खूप छान आहे आपल्या घरासाठी, आपल्यासाठी. आपल्याजवळ गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवू शकता, नाहीतर सुपारी ठेवली तरी चालते. आणि लक्ष्मी मातेची पण मूर्ती असेल तर ठेवू शकता, नाहीतर सुपारी असेल तरी ठेवू शकता. तर अशा प्रकारे छानपैकी पूजा मांडणी मी करून घेत आहे. आणि हळदी कुंकूचा करंडा आहे ना, ते मी देवीसाठीच असं भरून ठेवत आहे. तर संपूर्ण पूजा ही विधीपूर्वक आपल्याला करावी लागते आणि अशा प्रकारे छानपैकी मी पूजा करून घेत आहे. तर सर्व देवीला, देवांना फुलं अर्पण करून घ्यायची आहे आणि गजरा मी इथे देवीला लावून घेत आहे. आणि इथे मी देवी आईची साडी आणि नारळाने ओटी भरून घेतलेली आहे. तर आता मी रांगोळी काढणार आहे. आता पूजेची सर्व मांडणी झालेली आहे आणि मी आता हे सर्व इथलं साईडला करून घेणार आहे आणि रांगोळी काढून घेत आहे. तर आज मी रांगोळी साच्याने न काढता हातानेच काढणार आहे आणि छान अशी कमळाची रांगोळी मी काढून घेणार आहे. ते तुम्ही पाहू शकता की साच्यानेच रांगोळी सुंदर दिसत नाही, तर हाताने सुद्धा सुंदर रांगोळी आपण काढू शकतो. तर काय रांगोळी काढणार हे माझ्या मनात सुरू होतं, पण तेव्हाच पूजा मांडणी झाल्याच्यानंतर सुचलं की आज कमळाचीच रांगोळी छानपैकी काढूया. तर खूप सुंदर असं छान मी रांगोळी काढून घेत आहे. तर आहे ना, केळीच्या खांबामुळे पूजा आणि देवीचं रूप पहा तुम्ही इथून पाहू शकता की इतकं सुंदर असं रूप दिसत होतं केळीच्या खांबामुळे, तर खूप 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 शोभा वाढली आहे पूजेची पण. घरातील वातावरण हे पण अगदी प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. जास्त काही मी गजगज रांगोळी आज काढणार नाही आहे. आज मस्त अशी सिंपल अशी कमळाची रांगोळी मी छानपैकी काढून घेतली आहे आणि याच्यामध्ये मस्त पिवळा आणि लाल कलरचं कॉम्बिनेशन मी ठेवणार आहे. तर खूप सुंदर अशी ही रांगोळी माझी होत आहे काढून.
तर कधी कधी काय होतं ना, आपला एखादा गुरुवार हा स्किप होतो आपल्या काही प्रॉब्लेममुळे. तर घरातील एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला ही पूजा करून घ्यायची असते. आपली पूजा पण पूर्ण चारही गुरुवार होतात आणि स्किप पण होत नाही. तर आता फायनल लुक आहे रांगोळीचा झालेला आहे आणि मी आता या व्रताची कथा पूर्ण वाचून घेणार आहे. आता मी कथा वाचण्याची सुरुवात करत आहे आणि कथा वाचत असताना आपण डोक्यावरून पदर घेतला पाहिजे. तर मार्गशीर्षा शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो आणि उद्यापनाच्या दिवशी आपण 3, 5 किंवा 7 सुवासिना बोलवून त्यांचं कुंकू लावून ओटी भरली तरी चालते किंवा 5 कुमारिका जरी आल्या तरी चालत असते. तर इथे आहे ना, हे सगळ्या सुवासिनी आहे एकेकानेच येत असतात, तर म्हणून जसे आले तसे मी हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरून घेतलेली आहे.
या व्रताचा नियम म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुवासना बोलवून हळदी कुंकू करून घ्यायचं असते आणि त्यांचा आशीर्वाद आपण घ्यायचा असतो. सर्वांचेच मार्गशीर्ष गुरुवार असते आणि सर्वांचंच उद्यापनचा दिवस हा शेवटचाच असतो. तर मग सर्वांनाच घाई असते, तर त्यांनाही यायचं असते, आपल्यालाही जायचं असते कुठं बोलवलं तिथं. तर की आजचं जे उद्यापनचं कार्यक्रम होतं ते खूप छान असं झालं आहे. त्यावेळेस आहे ना मी पुस्तकं नाही देत आहे, मी ब्लाऊज पीसच आणले, कारण पुस्तकं हे आपण देतो, कोणी याचा योग्य वापर करते, कुठे पडून राहतात, म्हणून मी पुस्तकं नाही दिलेली आहे.
तर आजची पूजा ही अशा प्रकारे मी केलेली आहे आणि खूप छान अशी पूजा झालेली आहे आजची. आणि जे देवी आईचं वस्त्र आणि मुकुट जे होतं ना ते मी पिवळा पिवळा घेतलेला आहे आणि खूप छान असं रूप जे आहे ना देवी आईचं की इतकं खुलून येत आहे ना, खूप छान दिसत आहे. आणि हे केळीचे खांब पण मी आज देवी आईला लावले आहे. मार्गशीर्ष महिन्यात केळीच्या खांबाला पण खूप फार असं महत्त्व आहे. हातानेच ही जी रांगोळ आहे ती पण मी हातानेच काढलेली आहे. आणि आजचं म्हणजे एक सांगायचं म्हणजे चारही गुरुवार आपले केव्हा म्हणजे केव्हा गेले किंवा मार्गशीर्ष महिना केव्हा म्हणजे असं कळलंच नाही की किती गुरुवार आला आणि गेला. ते एकदमच आज आज चौथा गुरुवार आहे आणि शेवटची पूजा असते जी आपण जो आजचा आहे शेवटचा गुरुवार, या दिवशी आपण उद्यापन करत असतो. तर उद्यापनच्या दिवशी आपण पाच सुहासनींना बोलून आपण हळदी कुंकू लावून त्यांना फळ किंवा पुस्तकं किंवा ब्लाऊज पीस जे आपल्याला आहेत आपल्याजवळ ते आपण त्यांना देऊ देऊ शकतो. क्षमायाचना स्तोत्र असतो तो याच्यामध्ये आहे. तर आपण जेव्हा पूजा देवी याची क्षमायाचना आपल्याला करायची असते तेव्हा क्षमापण स्तोत्र हे पहा. तर मी ही जी रांगोळी आहे ना ती मी माझ्या हातानेच काढलेली आहे आणि खूप सुंदर अशी रांगोळी झालेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत तुमचं धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.